हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण ओल्या मटारपासून आपण इन्स्टंट अशी इडली बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. साहित्यामध्ये आपण एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, पाव वाटी दही, कोथिंबीर, एक वाटी ओले सोललेले मटार, एक गड्डी लसूण, 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि इनोची एक पुडी घेतलेली आहे आपण आणि चवीनुसार मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण दह्यामध्ये आपण रवा भिजत घालणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक वाटी जो बारीक रवा घेतलेला आहे तो एका बाउलमध्ये घालून घ्यायचा. त्याच्यानंतरनं ज्या आपण पाव वाटी दही घेतलेलं आहे, हे घट्टसं असं फ्रेश ताजं दही आहे, ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतरनं हे दही त्या रव्यामध्ये मिक्स करायचं आणि ते मिक्स झाल्यानंतरनं आपण अजून अर्धी वाटी पाणी वापरणार आहोत. अर्धी वाटी पाणी ते आपण दह्याच्या वाटीमध्येच घेतलेलं आहे हे पाणी आणि ते घालून आपण छान असं हे बॅटर आपण मिक्स करून घेणार आहोत. छान असं फेटून घ्यायचं. दही आणि रवा हे सर्व मिक्स झालं पाहिजे. तर छान असं आपलं फेटून झालेलं आहे. आपण आता हे 10 ते 15 मिनटासाठी साईडला आपण ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण मटार आहे ते मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत. एक वाटी मटार, एक गड्डी लसूण, 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. ह्याचं आपण बारीक पाणी घालणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, हे बारीक ह्याचं वाटण करण्यासाठी आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण याचं मिक्सरवरती बारीक असं वाटण करूया. आपण हे छान असं मिक्सरवरती वाटून घेतलेलं आहे. आता ते आपण ते रवा भिजत घातला होता दह्यामध्ये, त्याच्यामध्ये ते आपण घालून घेणार आहोत आणि घालून झाल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व आपण वाटाण्याचं बारीक केलेलं आहे ते सर्व त्याच्यात घालून घेणार आहोत वाटण आणि मिक्स करून घेणार आहोत. ते मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. छान असं मिक्स झालेलं आहे. आता मीठ घालूया, चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी इनोची पुडी घेतलेली आहे, एक इनोची पुडी, ते त्याच्यामधला इनो आपण त्याच्यात घालून घेणार आहोत आणि आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. छान असं मिक्स करायचं. इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत आपण लगेच तो इडली पात्रामध्ये आपण ते बॅटर घालून घेणार आहोत. आपण इडली पात्र घेतलेलं आहे, त्याला छान असं तूप लावून घेणार आहोत.
ही प्रोसेस आपण फास्ट करायची. छान असं आपण तूप लावायचं. त्याच्यानंतर आपण आणखी एका भांड्याला असं सर्व भांड्यांना आपण तूप लावून घेणार आहोत, कारण की इनो टाकल्यानंतर ना पटकन आपण त्याच्यामध्ये इडलीचं बॅटर टाकून घेण्यासाठी ही प्रोसेस फास्ट करायची. आता आपण त्याच्यामध्ये हे सर्व बॅटर घालून घेणार आहोत. थंडीमध्ये वाटाणे खाल्लेले चांगले असतात. भरपूर वाटाण्याचा सीझन असतो थंडीमध्ये, त्याच्यासाठी तुम्ही वाटाण्याच्या किंवा इडली, डोसे अशा भरपूर अशा रेसिपी करू शकता. तुम्ही एकदा नक्की करून पहा. छान अशी टेस्टी अशी इडलीची रेसिपी आहे वाटाण्याची. आता आपले सर्व अशा प्रकारे भांडे भरून झालेले आहेत. आपण हलकेसे टॅप करून घ्यायचे, त्यातला एअर काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हलकंसं पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यावरती जे आपण जे बॅटर भरून घेतलेले भांडे आहेत इडलीचे ते त्याच्यावरती मांडून घेणार आहोत. आणि 10 ते 15 मिनटासाठी आपण मीडियम टू स्लो गॅसवरती आपण सुरुवातीला फास्ट गॅसवरती करणार आहोत, नंतर स्लो गॅसवरती. अशा प्रकारे आपली छान अशी इडली उकडून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत किती छान अशी रेसिपी दिसत आहे आपली मटारची इडली. इन्स्टंट आहे, त्याच्यामुळं छान अशी फुललेली आहे. आता आपण हे सर्व इडल्या या इडली पात्रातून काढून घेऊया. आपली मटार इडली तयार झालेली आहे. इन्स्टंट अशी मटार इडली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडेल नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती छान अशी मऊसूद झालेली आहे.